मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या जे प्रश्न आलेले आहेत कमेंटमध्ये त्या प्रश्नाची चर्चा करणार आहोत. तर वेळ न घालवता पहिला प्रश्न कोणता आहे ते बघू. पहिला प्रश्न आहे जितेंद्र सरांचा, सर डाटा पॅटर्नवर एक व्हिडिओ बनवा. तर डाटा पॅटर्न काय म्हणतं ते बघूया. इथं बघू शकता 2302वर कंपनी ट्रेड करत आहे. 0.58% ही काल मायनस झालेली आहे. आणि ही कंपनी एरोस्पेस आणि डिफेन्समध्ये काम करते. इथं बघू शकता तुम्ही इलेक्ट्रॉनिक सेक्टरमध्ये. तर ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 12,889 करोडचं मार्केट कॅप आहे. 68चा PA, ROC 19.7, ROE 14.3, face value 2ची, 39ची profit growth आणि 42.4ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले तर एक वर्षाची EPS मी इथं दाखवत आहे तुम्हाला. इथं बघू शकता एक वर्षामध्ये EPS वाढलेत, म्हणजे प्रॉफिट एक वर्षामध्ये वाढत आहे. मीडियन P 81.9 आहे, त्याच्या खाली कंपनी आलेली आहे, म्हणजे आपण गुंतवणूक चालू करू शकतो. आणि त्याचबरोबर ही कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे. इथं बघू शकता सेल्स 63 करोडचे सेल्स आहेत 2014ला, ते 534 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट 7 करोडचं होतं, ते 189 करोडपर्यंत आलेत. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट इथं आपल्याला दोन्हीही चांगले पाहायला मिळतात. आणि डिफेन्स आणि एरोस्पेसमध्ये ही कंपनी इलेक्ट्रॉनिकमध्ये आपला माल पुरवते, तर त्यामुळं पुढेही मागणी ह्या कंपनीला राहणार आहे. आणि त्यामुळे इथं आपल्याला चांगला CAGR ही कंपनी बनवून देईल, कारण तिचे प्रॉफिट इथून पुढेही वाढतील. सध्याही प्रॉफिट तुम्ही बघू शकता 10 वर्षाचे 38, 5 वर्षाचे 87, 3 वर्षाचे 47 आणि चालू वर्षामध्ये 39% प्रॉफिट ग्रोथ आहे. त्यामुळे प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, त्यामुळे ही कंपनी पैसा बनवू शकते. रिझर्व बघितलं तर 1313 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज फक्त 4 करोडचं असलेलं पाहायला मिळते. कंपनीनं कर्ज हे हळूहळू कमी केलेलं आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. डिस्काउंट जर पाहिलं तर 32% अजून हिला डिस्काउंट आहे वरून, म्हणजे तिच्या टॉपपासून ही कंपनी 32% आपल्याला खाली डिस्काउंटवर मिळत आहे. चार्ट बघू शकता, जवळपास सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे, थोडीशी खालीच आलेली आहे. 2300च्या आसपास सपोर्ट घेऊ शकते, कारण इथं पण तसाच कंपनीनं सपोर्ट घेतलेला आहे. हा रेजिस्टन्स आहे आणि हा सपोर्ट आहे, तर सपोर्टजवळ कंपनी ट्रेड करत आहे. नवीन जर गुंतवणूक करत असाल तर थोडीशी क्वांटिटी घ्यायला हरकत नाही, कारण कंपनी सपोर्टजवळ मिळत आहे. इथून सपोर्ट घेऊन जर ती वर निघाली तर ती वर अजून 4000च्या आसपास जाऊ शकते. कंपनी चांगली आहे. पुढचा प्रश्न आहे मी कोल्हापूरकर यांचा DCX सिस्टीमवर व्हिडिओ बनवा. आणि त्यांचा दुसरा एक प्रश्न आहे मरीन इलेक्ट्रिकल्स यांच्यावर त्यांना एक व्हिडिओ पाहिजे. तर पहिले DCX system ही कंपनी पण तुम्ही बघू शकता की डिफेन्स आणि एरोस्पेसमध्येच काम करते.
आणि 330वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आणि त्याच्यामध्ये ही केबल आणि वायर हार्नेस आणि सिस्टीम इंटिग्रेशनमध्ये ही कंपनी काम करते. मार्केट कॅप 3671 करोडचा आहे. पी जर पाहिला तर 53चा आहे. ROC 9.58 98 आणि ROE 8.95 आहे. फेस व्हॅल्यू 2ची आहे. प्रॉफिट ग्रोथ -8ची पाहायला मिळते आणि 59.8ची प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकता. हिचे प्रॉफिट जर पाहिले तर एका रेंजमध्ये आहेत आणि आता चालू वर्षामध्ये तर कमी झालेली इथं बघू शकता, ह्या रेंजमध्ये आहेत आणि ही 3 क्वार्टर प्रॉफिट 4 क्वार्टर जवळपास कमी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि ह्या कंपनीनं कर्ज कमी केलेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही. पुढे जर पाहिलं तर सेल्स, नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे. इथं बघू शकता 641 करोडचे सेल्स आहेत, ते 1392 करोडपर्यंत आलेत आणि प्रॉफिट 30 करोडचं आहे, ते 70 करोडपर्यंत आलं. इथं बघू शकता, इथं 66 झालं, 72 झालं, 76 झालं ना तसंच 69पर्यंत आलं आहे. म्हणजे प्रॉफिट आपण तिथं जे पाहिलं एका रेषेमध्ये आहे, तर तसंच इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. इथं जर पाहिलं तर आपल्याला सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ जी पाहिली तर नवीन कंपनी असल्यामुळे 3 वर्षाची दाखवत आहे. सेल्स ग्रोथ 30 टक्क्याची, प्रॉफिट ग्रोथ 37 टक्क्याची. तर ही कंपनी अजून थोडी चालू द्यावी, अंदाज येऊ द्यावा की पुढं काय होणार आहे, कारण प्रॉफिट एका रेंजमध्ये आहेत. तर सध्या गुंतवणूक टाळलेली मला बरं वाटतंय. आणि जर करायचीच असेल गुंतवणूक तर हिचे रिझल्ट येऊ द्यावे, कारण रिझल्ट आता जवळ आले आहेत. तर रिझल्ट आल्यानंतर गुंतवणूक करू शकता. रिझर्व बघितलं तर 1104 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 291 करोडचं कर्ज आहे. चार्ट बघू शकता, सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या मध्ये कंपनी ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. हा रेजिस्टन्स आपण बनवू शकतो आणि हा सपोर्ट आहे. कंपनीनं वारंवार इथं सपोर्ट घेतलेला आपल्याला पाहायला मिळते. सपोर्टच्या जवळ येण्याचा प्रयत्न आहे. 330वर कंपनी ट्रेड करते, जवळपास 300च्या आसपास हा सपोर्ट होऊ शकतो. तर वाट बघायला हरकत नाही, परंतु घ्यायचीच असेल तरी रिझल्ट येऊ द्यावे, त्याच्यानंतर खरेदी करावी असं मला वाटतंय. पुढची कंपनी त्यांनी विचारली होती मरीन इलेक्ट्रिकल्स. ही कंपनी इथं बघू शकता 231वर ट्रेड करत आहे, 5% ही वाढलेली आहे. आणि ही कंपनी इलेक्ट्रिकल ऑटोमेशन, इन्फॉर्मेशन आणि कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीमध्ये ही कंपनी काम करते. मार्केट कॅप जर पाहिलं तर 3000 करोडचं मार्केट कॅप आहे. ही पण कंपनी छोटीच आहे. पी जर पाहिला तर 106चा, ROC 15.4, ROE 11.2, face value 2ची, 65ची profit growth आणि 68ची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं पाहिलं तर इथंही आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की इथं हिचे EPS एका रेंजमध्ये होते, हे 2 क्वार्टर वाढलेले आहेत. परंतु जो पी कंपनीचा आहे तो 100च्या पुढे गेला आहे. मिडियन पी 29 आहे, इथं मिडियन पी आहे, पी खूप वर आहे, 100च्या पुढे ट्रेड करत आहे. तर थोडी कंपनी जास्त चाललेली आहे प्रॉफिटपेक्षा असं दिसत आहे. इथं बघू शकता सेल्स जर पाहिले तर 212 करोडचे सेल्स आहेत.
ते 660 करोडपर्यंत आले. 14 करोडचं प्रॉफिट 29 करोडपर्यंत झालेलं आहे. इथं बघू शकता, 2014पासून 24पर्यंत 10 वर्षामध्ये कंपनीनं 14 करोडचं प्रॉफिट 29 करोड केलं आहे, म्हणजे फक्त डबल केलं आहे. त्यामुळे प्रॉफिट ग्रोथ कमी आहे. मध्ये मध्ये तुम्ही बघू शकता, प्रॉफिट हे 9, 6, 14, 13पर्यंतही आलं होतं. नंतर 17, 26, 29 झालेलं आहे. तर प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची स्लो आहे. इथं बघू शकता आपण, सेल्स ग्रोथ ही प्रॉफिट ग्रोथ आहे. इथं 10 वर्षाची प्रॉफिट ग्रोथ 7च दिसते, ती स्लो आहे. 5 वर्षापासून प्रॉफिट चांगले आहेत आणि ते इथेही बघू शकता तुम्ही, मागच्या 5 वर्षामध्ये प्रॉफिट वाढलेले आहेत, 6, 14, 13, 17, 26, 29. तर प्रॉफिट ही 10 वर्षामध्ये कमी आहेत. परंतु इथं शेअर जर आपण पाहिला, स्टॉक प्राईस CAGR, तर चालू वर्षामध्ये 287% चाललेला आहे. म्हणजे प्रॉफिटपेक्षा शेअर जास्त चालला आहे, तर कदाचित हा खाली येऊ शकतो. रिझर्व बघू शकता, 224 करोडचं रिझर्व आहे आणि 97 करोडचं कर्ज ह्या कंपनीवर आहे. चार्ट जर बघितला तर आपल्याला एक मोठा ब्रेकआउट झालेला इथं पाहायला मिळते. ब्रेकआउट झाल्यानंतर तिथं सपोर्ट घेतला आहे. कंपनी सध्या 230वर ट्रेड करत आहे. 25 टक्क्याचं डिस्काउंट आहे. खरेदी करायची असेल तर सध्या चालू करू शकता, परंतु थोडं थांबायला हरकत नाही. ह्याही कंपनीचे रिझल्ट येतील तोपर्यंत वाट बघू शकता. पुढचा प्रश्न आहे, रेमेडियम लाईफबद्दल सांगा, सुनील केंद्रे सरांचा. इथं बघू शकता रेमेडियम लाईफबद्दल. तर बघू हा शेअर काय म्हणतोय. तर 8 रुपये 90 पैशावर हा ट्रेड करत आहे. पेनी शेअर आहे. इथं बघू शकता, 0.34% हा मायनस झालेला आहे. 359 करोड मार्केट कॅप आहे आणि पी जर पाहिला तर 15.4चा आहे. ROC 99.5, ROE 123. हे दोन्हीही इथं आपल्याला चांगले पाहायला मिळतात. एक फेस व्हॅल्यू एकची आहे आणि प्रॉफिट ग्रोथ 308 आणि प्रमोटर होल्डिंग 1.11ची आहे. तर पेनी शेअरमध्ये थोडी रिस्क असते. इथं बघू शकता, पेनी शेअर प्रॉफिट काहीच म्हणजे एका रेषेमध्ये होते, त्याच्यानंतर अचानक प्रॉफिट वाढले आणि आता पुन्हा कमी झालेले प्रॉफिट पाहायला मिळते. तर हा शेअर कसा चालेल कोणीही सांगू शकत नाही. मिडियन पी 29चा आहे आणि त्याच्या खाली कंपनी इथं ट्रेड करत आहे. परंतु मिडियन पीच्या खाली ट्रेड करते तर त्या सगळ्याच कंपन्या घ्यायच्या नसतात. फक्त आपण प्रॉफिट सतत वाढणाऱ्या कंपन्या घेत असतो. इथं बघू शकता, सेल्स 1 करोड, 1 करोड, आता 3789 करोड आले. पण मार्च 21मध्ये 90 करोड, 505, 510, 4000 आणि 3789. तर मध्ये 0 पण आहे, 3 पण आहे, 1 पण आहे. तर अचानक हिचे सेल्स वाढलेत. तसं प्रॉफिटही बघू शकता, 1 करोड, 5 करोड, 33 आणि 23 प्रॉफिट वाढले. त्यामुळे प्रॉफिट ग्रोथ आपल्याला तशी जास्त पाहायला मिळते. इथून तिथून हे पाहिलं तर 0 0 प्रॉफिट आपण इथं बघू शकता.
तर इथं सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ अचानक वाढल्यामुळे आपल्याला ट्रिपल डिजिटमध्ये गेलेली पाहायला मिळते, परंतु शेअर अजून तेवढा इथं चाललेला नाही, -74% आहे. मग गुंतवणूक करायला पाहिजे की नाही? कारण ह्या शेअरचं मार्केट कॅप जे आहे तर 300-350 करोड आहे. तर ह्या शेअरमध्ये जर आपण पुढं पाहिलं तर रिझर्व इथं बघू शकता 33 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज पाहिलं तर 55-58 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. रिझर्वपेक्षा कर्ज जास्त आहे, छोटी कंपनी आहे. आणि दुसरी गोष्ट, प्रमोटर होल्डिंग जी आहे इथं 1.11% आहे, प्रमोटर नाहीत आणि 98.89% पब्लिक आहे. आणि या पब्लिकमध्ये ऑपरेटर असतात. हे कंपनीला, छोट्या कंपनीला कधीही वर आणि कधीही खाली घेऊन येऊ शकतात. अशा कंपनीमध्ये आपण पैसा न लावलेला बरा, ह्याच्यापेक्षा चांगल्या कंपन्या आपल्याकडे आहेत असं मला वाटतंय. तुम्ही निर्णय घेऊ शकता. इथं चार्ट जर बघितला तर चार्ट आता डाऊन ट्रेंडमध्ये कंपनी आहे. इथं कुठेही आता सपोर्ट पाहायला मिळत नाही. सरळ 2 रुपये ते 2.5 रुपयावर सपोर्ट मिळू शकतो. इथं बघू शकता तुम्ही, हा 2 ते 2.5 रुपयावर सपोर्ट मिळू शकतो. सध्या 8 रुपये 90 पैशावर ही कंपनी ट्रेड करत आहे. तर रिस्क आहे, तर अशामध्ये पैसा न लावलेला बरा असं मला वाटतंय. तुम्ही निर्णय घेऊ शकता. पुढची कंपनी आहे, पुढचा प्रश्न आहे राहुल पाटील सरांचा. इथं नाव बघू शकता. त्यांना उज्जीवन स्मॉल फायनान्स बँक याच्याबद्दल माहिती पाहिजे आणि त्यांना असं वाटतं की इंटरनल काही प्रॉब्लेम आहे. तर इंटरनल काहीही प्रॉब्लेम नाही, कंपनी चांगली आहे. तुम्ही याबद्दल विचार करू शकता. उज्जीवन स्मॉल फायनान्स बँक 40 रुपयावर ट्रेड करत आहे. 0.96% ही काल पडलेली आहे. 7,744 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 6.15 आहे. ROC 11, ROE 26, face value 10, 3.7ची profit growth आणि प्रमोटर होल्डिंग आपल्याला 0 पाहायला मिळते. इथं बघू शकता प्रॉफिट थोडेसे वाढलेले आहेत, पण तेवढं रेंजमध्ये नाहीत, जरा सरळ वाढलेले नाहीत. आता इथं 4-5 क्वार्टरपासून प्रॉफिट एका रेंजमध्ये असलेल्या पाहायला मिळत आहेत. मिडियन पी जो पाहिला तर त्याच्या खाली कंपनी आलेली आहे. इथं बघू शकता सेल्स जर पाहिले तर 148 करोडचे सेल्स आहेत, ते 5,967 करोडपर्यंत आलेत आणि 2 करोडचं प्रॉफिट 1,259 करोडपर्यंत घेऊन आलेली कंपनी. परंतु मध्ये मायनसही झालेला आपण इथं बघू शकतो, 1100, 1200 आणि पुन्हा 1259. म्हणजे ह्या 3 वर्षामध्ये कंपनीचं प्रॉफिट हे एका रेंजमध्ये असलेलं पाहायला मिळते. त्याच्या आधी तर 8 करोड होतं, 350, 199, 7, 0, 34. तर प्रॉफिट हे जरा वॉलेटाईल आहे. इथेही बघू शकता तुम्ही सेल्स आणि प्रॉफिट. प्रॉफिट 3 वर्षाचं 424% आहे, 5 वर्षाचं 45 आणि चालू वर्षामध्ये 3% आहे. तर थोडासा शेअर खालीवर आहे त्याच्यामुळेच होत आहे. आणि एक वर्षामध्ये -32% म्हणजे चालू वर्षामध्ये कंपनीचा शेअर हा आपल्याला मायनसमध्ये मिळत आहे. 3 वर्षात 24%चे CAGR कंपनीनं बनवलेले आहेत.
इथं पाहिलं तर रिझर्व आहे 5,000 करोडचं रिझर्व आपण बघू शकता. आणि कर्ज जर पाहिलं तर 5,000 करोडचं रिझर्व, कर्ज 33,633 करोडचं आहे. फायनान्स क्षेत्र असल्यामुळे आपण ते सोडून देऊ शकतो. आणि इथं प्रमोटर झिरो झालेले आहेत, 73.52 होते ते प्रमोटर झिरो झालेले आहेत. आणि FIIनं खरेदी केलेली आहे, DIIनं थोडी खरेदी केली आहे आणि पब्लिक जरा जास्त वाढलेली आहे. हा एक चिंतेचा विषय आहे की पब्लिक ह्याच्यामध्ये जास्त झाली आणि पब्लिकमध्येच ऑपरेटर असतात, त्यामुळं सध्या ह्या कंपनीपासून थोडंसं दूर राहिलेलं हरकत नाही. 40 रुपयावर कंपनी ट्रेड करत आहे आणि हा 40 रुपयाचा सपोर्ट आहे. 40 ते 43 44 रुपयापर्यंत ही कंपनी रेजिस्टन्स फेस करू शकते, कारण हा सपोर्ट होता तो ब्रेक झाला, तो रेजिस्टन्सचं काम करील. आणि 40चा सपोर्ट जर ब्रेक झाला तर 33 किंवा 35पर्यंत 34पर्यंत कंपनी येऊ शकते. तर हे दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा. मला वाटतंय हिचेही रिझल्ट येईपर्यंत थांबलेलं हरकत नाही. सध्या गुंतवणूक करू नका आणि केली असेल तर होल्ड करा, कंपनी चांगली आहे. या बँकेनं FDचे व्याजदर वाढवलेले आहेत, त्यामुळं हिच्या प्रॉफिटवर थोडा प्रेशर येऊ शकते, त्यामुळे ही शेअर थोडा खाली येत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन तुम्ही निर्णय घेऊ शकता. जर खरेदी केला असेल तर होल्ड करा, कंपनी चांगली आहे. तर मित्रांनो, हे होते आपले प्रश्न. मी माझ्या पद्धतीनं माझ्या परीनं मी उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. अजूनही तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.